नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये वधूपक्ष रूममध्ये अस्मी नसल्यामुळे सगळाच गोंधळ उठतो. जगन्नाथचा माणूस म्हणतो, सर इथे नाही ती. जगन्नाथ म्हणतो, शोधा, लवकर शोधा. अस्मी आणि त्यांच्यासाठी ज्यूस येतो. तिचे डमी आईबाबा म्हणतात, इथं तर खूप आयुष्य आहे, ऐश्वर्या मॅडमनी भारी सोय केली. ये अस्मी ज्यूस घे ना. ती नकोय मला, घ्या तुम्ही. तेवढ्यात गाडीचं दार वाजतं. अस्मी म्हणते, थांबा मी उघडते. तिने दार उघडल्याबरोबर तिचं तोंड दाबतात. त्या रुमालाने अस्मी बेशुद्ध होते. आता दुसऱ्या दोघांना पण रुमाल लावतात आणि बेशुद्ध करतात. सारंगची पूजा होते. गुरुजी म्हणतात, नवरीला आणा. अमृता म्हणते, मी घेऊन येते आ. ती आता त्याच वधूपक्षाच्या रूममध्ये जाते आणि आत बघते तर कोणीच नसतं. ती म्हणते, अरे ही अस्मी कुठे गेली? तेवढ्या स्पीकरमधून आवाज येतो, नवरीला घेऊन या. अमृता जाते आणि सगळ्यांना सांगते, अस्मी नाही आहे. राजकुमार म्हणतो, नाही म्हणजे असेल इकडे तिकडे, थांब मी फोन करतो. पण अस्मीचा फोन बंद येतो. चंद्रकांत म्हणतो, नील तिच्या आईला फोन कर. तिच्या आईचा पण फोन बंद येतो. आता सगळ्यांमध्ये एकच गोंधळ उठतो. अमृता नवरीला आणायला जेव्हा रूममध्ये जाते तेव्हा ऐश्वर्या व्हॅनमध्ये जाते आणि बघते तर काय, तिथे कुणीच नसतं. आता ती घाबरते आणि म्हणते, अस्मी कुठे गेली? म्हणजे जगन्नाथने बरोबर डाव खेळला. ती आता येते तर गोंधळ चालू असतो. ती मनात म्हणते, मी जर सांगितलं ना सगळं मला माहीत होतं तर माझ्याच अंगावर येईल, सगळे म्हणतील का नाही सांगितलं, त्यापेक्षा काहीच नको बोलायला. सारंग लांबून फक्त सगळं बघत असतो. तेवढ्यात नवरी येत असते आणि वाजायला लागतं. हे बघून सगळेच आनंदित होतात आणि बघतात तर जयंती, एकनाथ, कानू हे सगळे समोरून येत असतात. आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटायला लागतं की अस्मीच्या पुढे हे कसे? पण जवळ आल्यानंतर ते सगळेच बाजूला होतात आणि मागे सावली असते. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही इथे काय करता? एकनाथ म्हणतो, आमच्या सावलीचं पण लग्न आहे. ऐश्वर्या म्हणते, लायकी आहे का? चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या असं काही बोलू नकोस. आणि एकनाथला म्हणतो, तुम्ही तुमचा काहीतरी गैरसमज झाला. राजकुमार मॅनेजरला बोलो. मॅनेजर हजर होतो. चंद्रकांत म्हणतो, हा हॉल कोणाच्या नावावर आहे? मॅनेजर सांगतो, सारंग मेंदळे. जयंती म्हणते, हो का, नीट बघा नीट बघा, अमर सरांच्या नावाने असेल. हा हॉल अमर सरांनी बुक केला आहे आणि काही झालं तरी आम्ही इथून जाणार नाही. ऐश्वर्या म्हणते, अशी कशी जाणार नाही? आता दोघींचा वाद चालू होतो. राजकुमार म्हणतो, मॅनेजर तुम्ही नीट बघा कुणाचं नाव आहे? ते म्हणतात, सारंग मेंदळे आणि सावली भागवत. आता तर सगळेच हादरतात. ऐश्वर्या म्हणते, हिच्याशी लग्न, ही असली दिसणारी मुलगी आम्ही सारंगला बायको करणार? डोकं बिघडले की काय? ते आता सावलीच्या दिसण्याचा खूप अपमान करते. तेवढ्यात पारू म्हणते, एक मिनटं.
सावलीला नाव ठेवायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? असं कुणाच्या दिसण्यावर नाव नसतं ठेवायचं. प्रत्येकाला देवानी घडवलंय. ऐश्वर्या म्हणते, मधी बोलणारी तू कोण ग? पारू म्हणते, त्याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही. आता पारू ऐश्वर्याला खूप काही बोलते. चंद्रकांत एकनाथला म्हणतो, तुमचा जो मध्यस्थी आहे त्याला बोलवा. एकनाथ इकडे तिकडे बघतो, तो म्हणतो, कोण आहे मध्यस्थी? एकनाथ म्हणतो, जगन्नाथजी. आता सगळे शॉक होतात. चंद्रकांत म्हणतो, जगन्नाथजी? त्यांना फोन लावा. एकनाथ म्हणतो, लगेच लावतो आ. तो फोन करून म्हणतो, जगन्नाथजी तुम्ही इकडं का नाही आलात? लगेच या. अहो इथं लय मोठा गोंधळ झाला आहे. जगन्नाथ म्हणतो, फोन स्पीकरवर टाका. आणि म्हणतो, चंद्रकांतजी नीट ऐका, हे सगळं घडून आणलं ते मी. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.